काल परवा ट्रेनमध्ये फुलं विकणारी एक बाई ट्रेनमधल्या इतर बायकांना menopause म्हणजे काय हे विचारत होती. या शब्दाचा अर्थ तिला माहीत नसावा, पण हा त्रास तिला अस्वस्थ करत होता. जगातल्या प्रत्येक स्त्रीला menopause मधून जावं लागतं आणि साधारणपणे चाळीशीच्या दरम्यान याची लक्षणंही दिसायला लागतात. menopause म्हणजे नेमकं काय? तर menopause म्हणजेच मराठीत रजोनिवृत्ती. थोडक्यात बाईची पाळी थांबते त्याला menopause म्हणतात. वयाच्या एकावन्नाव्या वर्षापर्यंत स्त्रियांना menopause होऊ शकतं. हा स्त्रियांच्या प्रजननाचा शेवटचा टप्पा असतो आणि यानंतर एका वेगळ्या आयुष्याला सुरुवात होत असते. या दरम्यान स्त्रियांची मासिक पाळी अनियमित व्हायला सुरुवात होते. या स्टेजला पेरी menopause देखील म्हणतात. मेनोपॉजची लक्षणं आणि ही समस्या कमी करण्यासाठी आपल्या जीवनशैलीमध्ये कोणते बदल केले पाहिजेत हे आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. तर आता मेनोपॉजची लक्षणं बघूयात. menopause आणि त्या आधीची काही वर्ष स्त्रियांच्या शरीरात वेगवेगळे बदल घडत असतात. या काळात एस्ट्रोजनची लेवल कमी होते हे आपण पाहिलंच, पण या घटना हॉर्मोनमुळे मेंदू, मासिक पाळी, त्वचा, स्नायू आणि भावना या सर्वांवर देखील परिणाम करतात. यात बरीच लक्षणं दिसून येतात. काही स्त्रियांना यातली लक्षणं जाणवतील तर काही स्त्रियांना यातली कोणतीही लक्षणं जाणवत नाही, तर काही स्त्रियांमध्ये याची काही प्रमाणातच लक्षणं आपल्याला दिसून येतात. तर सर्वसामान्य लक्षणं नेमकी कोणती? अनियमित मासिक पाळी, हेवी ब्लीडिंग, हॉट फ्लॅशेस, रात्रीचा घाम येणं, खराब मूड असणे, वजायनल ड्रायनेस, ब्लॅडर प्रॉब्लेम, स्मरणशक्ती कमी होते, अधिक प्रमाणात केस गळतीही होते, हृदयाचे ठोके वाढत जातात, सतत डोकेदुखी होते, योनिमार्गात कोरडेपणा येतो, कामवासनाही कमी होते, हाडांची झीज होते आणि सांधेदुखीही होते. त्याचबरोबर हार्मोन इनबॅलन्स देखील होतो. एकाग्रता राहत नाही, याला कधी आपण ब्रेन फॉग असंही म्हणू शकतो. सांधेदुखीही सुरू होते, त्वचा कोरडी पडते. सगळ्याच महिलांना ही लक्षणं जाणवतात असं नाही, पण पंच्याहत्तर टक्के महिलांना यातली लक्षणं जाणवतात, तर उरलेल्या एक चतुर्थांश महिलांना गंभीर लक्षणं दिसून येतात. ही लक्षणं सरासरी सात वर्षापर्यंत राहू शकतात. जगातल्या तीन पैकी एका महिलेला याही पेक्षा जास्त काळ ही लक्षणं जाणवतात. जर एखादी महिला गर्भनिरोधक गोळ्या घेत असेल तर तिला menopause कधी होणार आहे हे समजायला अवघड जातं. या गोळ्या स्त्रियांच्या मासिक पाळीवर वेगवेगळ्या पद्धतीनं परिणाम करताना दिसतात. मेनोपॉजसाठी आपण कोणती टेस्ट करू शकतो? तर menopause कधी होणार याचं निदान करण्यासाठी काही चाचण्या मार्केटमध्ये आल्या आहेत, पण तज्ज्ञ सांगतात की वयाची एकदा पंचेचाळीशी गाठली की याचा काही उपयोग होत नाही. त्यामुळे तुमच्या मासिक पाळीचा जो पॅटर्न आहे त्याविषयी आणि सोबतच तुम्हाला जी काही लक्षणं जाणवत आहेत त्याबद्दल एखाद्या चांगल्या डॉक्टरशी बोला.
या टेस्टमध्ये F S H follicle stimulating hormone या नावाच्या हॉर्मोनची लेवल मोजतात. पण हॉर्मोनची लेवल नेहमीच वर खाली होत असते, त्यामुळे menopause नक्की कधी होणार याविषयी टेस्ट करून तरी सांगता येत नाही. मासिक पाळी अनियमित असेल तरीही स्त्रियांमध्ये गर्भधारणा होऊ शकते, त्यामुळे वयाच्या पंचावन्न वर्षापर्यंत गर्भनिरोधक वापरा असा सल्ला तज्ज्ञ डॉक्टर देतात. या व्यतिरिक्त जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर थेट औषधं घेऊ नका, हे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहे. तर यासाठी स्त्रीरोग तज्ज्ञाचा सल्ला तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.